श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार बारा नोव्हेंबर कार्तिकी देव उठणी प्रबोधिनी एकादशी आहे. आजच्या दिवशी आपल्याला या ठिकाणी दोन रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. यामुळे तुमच्या घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. पैशाच्या समस्या असतील तर त्या दूर होतील, पैशाच्या अडचणी दूर होतील. घरात लक्ष्मी टिकत नसेल तर घरात लक्ष्मी टिकू लागेल. पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. आज एकादशीला श्रीहरी भगवान विष्णू यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी केला तरी चालेल. तुम्ही तुमच्या सवडीनुसार दिवसभरात हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात. यासाठी तुम्हाला दोन रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. तुम्ही जर का हा उपाय सकाळी करणार असाल तर सकाळी तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी पूजा करणार असाल तर संध्याकाळी देखील तुळशीला दिवा लावून घ्या, तुळशीची पूजा करा, घरात देवघरासमोर दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर उपाय करायचा आहे. तुम्हाला दोन रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. हे नाणं तुम्हाला एका तामणात घ्यायचं आहे. तुम्हाला यावर अकरा पळी शुद्ध पाणी घालायचं आहे. यानंतर हे नाणं तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्ही या नाण्याला पाण्याने अभिषेक घालत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचा कुठल्याही मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ फडक्याने हे नाणं पुसून घेतल्यानंतर तुम्हाला एक कोरडी स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला अक्षदा टाकायच्या आहेत. त्यावर एक लाल कलरचं वस्त्र ठेवायचं आहे. त्यावर तुम्हाला हे दोन रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. यावर तुम्हाला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. दोन अखंड लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला यावर हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून तुम्हाला याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे, तीन वेळा लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. हे झाल्यावर तुम्हाला माता लक्ष्मीला नमस्कार करून तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हावी, घरात सुख समृद्धी नांदावी, घरातील पैशाच्या अडचणी दूर व्हाव्या, लक्ष्मी घरात टिकावी यासाठी माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे नाणं तुम्हाला संपूर्ण दिवसभर तसंच ठेवायचं आहे. एकादशीच्याच दिवशी रात्री बारा वाजेच्या आतमध्ये तुम्हाला पुन्हा हे नाणं उचलून घ्यायचं आहे. तुम्हाला या लाल कापडाची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली हातात धरून तुम्हाला माता लक्ष्मीला पुन्हा स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. यामध्ये जी तुळशीपत्र आहे ती तुळशीपत्र आणि लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्हाला ही पोटली तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवत असाल, धन ठेवत असाल त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे.
आणि तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. बघा, हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरात धनाची आवक चालू होईल. घरात येणारा पैसा थांबला असेल तर पैसा येऊ लागेल. पैसा येण्याचे मार्ग चालू होतील. तुम्ही कष्ट करूनही जर का तुम्हाला पैसा घरात पाहिजे तसा येत नसेल तर तो पैसा येण्याचे मार्ग तुमचे खुले होतील. अत्यंत प्रभावी असा उपाय असल्यामुळे तुम्ही कार्तिक एकादशीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.